मागच्या भागात आपण पाहिले की समीर आणि कृषा एकत्र झाले होते. जेव्हा काही वेळ समीर आणि कृषा वेगळे झालेच नाहीत तेव्हा प्रवीणजी गळा साफ करत म्हणाले, अरे मुलांनो, थोडी तरी लाज बाळगा. तुम्ही इथले सगळ्यांच्या समोर आहात, निदान तिच्या सरिताच्या समोर तरीही असं करू नका. यावर सरिता प्रवीणजींच्या बोलण्याला उत्तर देत म्हणाली, तर काय झालं आता? मुलं हे सगळं नाही करणार तर आपण करायचं का? तुम्हाला हे सगळं आवडत नसेल तर डोळे बंद करून बसावं. हे ऐकून सरिताने समीर आणि कृषाकडे पाहिलं तेव्हा सगळे हसू लागले. तेवढ्यात राघव सगळ्यांकडे पाहत म्हणतो, फायनली सगळं ठीक झालंय. आता वेळ आली आहे सेलिब्रेशनची. तर काय म्हणता, थोडी धमाल होऊन जाऊ दे का? यावर माहिरा जोरात शिट्टी वाजवते, ज्याचा आवाज ऐकून प्रथमची नजर तिच्यावर खिळते. माहिराची शिट्टी ऐकून प्रथम तिच्याकडे बघतो आणि जेव्हा माहिराची नजर प्रथमच्या नजरेशी मिळते तेव्हा ती गोंधळून जिभेला दाताखाली धरते आणि चेहरा दुसरीकडे वळवते. पण लगेचच ती निरागसपणे प्रथमकडे बघू लागते. तेवढ्यात राघव प्रथम आणि माहिराजवळ येतो. एक हात प्रथमच्या खांद्यावर आणि दुसरा माहिराच्या खांद्यावर ठेवत दोघांना विचारतो, तर काय आता तुम्हा दोघांचा लग्न वगैरे करायचं काही प्लॅनिंग आहे की नाही? हे ऐकताच माहिराची नजर लाजून खाली झुकते, तर प्रथमच्या ओठांवर खट्याळ हास्य उमटतं. तो एक क्षण माहिराकडे बघून राघवला म्हणतो, हो, आम्ही तर कधीपासून तयार आहोत आमच्या वधूला घेऊन जायला. फक्त तुम्ही सुरुवात करा, फेरे, सिंदूर, मंगळसूत्र आणि मग ती कायमची आमची होऊन जाईल, कारण आता वाट बघणं थोडं कठीण होऊ लागलंय. हे ऐकून राघव हसत प्रथमला म्हणतो, मलाही नाही वाटत की तुम्ही आणखी वाट पाहावी. फक्त तुम्ही लवकर फेटा घाला, तोपर्यंत तुझी वधू तयार व्हायला लागेल. प्रथम परत एक नजर माहिराकडे टाकतो. ती अजूनही पापण्या खाली घालून उभी असते. हे पाहून प्रथम मनातच शरारतीपणे म्हणतो, माझ्या संयमाला बेसबरीत बदलण्याचं काम तूच करतेस. अशा प्रकारे पापण्या झुकवून समोरच्याला गुन्हा करायला भाग पाडते. जर काही केलं तर निर्लज्जांच्या यादीत पहिलं नाव माझंच येईल. प्रथमचं हे बोलणं ऐकताच माहिराचं हृदय जोरात धडधडू लागतं आणि तिचा श्वासही वेगाने चालू लागतो. ती हळूच प्रथमकडे पाहते आणि त्याच्या नजरेच्या उष्णतेने शहारून जाते. प्रथम तिला सतत पाहतच असतो आणि एक संधी मिळताच तो डोळा मारतो, ज्यावर माहिराच्या डोळ्यांमध्ये आश्चर्य उमटतं आणि लगेच ती परत चेहरा झुकवून ओठांवर लाजरे हसू घेऊन मनात म्हणते, फक्त तुमच्या अशा नजरेनेच तुम्ही मला अस्वस्थ करून टाकता प्रथमजी. तुमच्या नजरेचा थंडपणा मला तुमच्याकडे ओढून नेत असतो. प्रत्येक वेळी तुम्ही मला तडपवत जाता आणि मी काहीच न बोलता सहन करत असते. पण आता माझी पाळी आहे तडपवण्याची. खूप रडले मी तुमच्यासाठी, आता थोडी शिक्षा तुम्हालाही मिळायलाच हवी, असं मनात म्हणत माहिरा असते. प्रथम जो तिच्याकडे पाहत असतो त्याच्या ओठांवर हास्य अजून खोल होतं, जणू त्याने माहिराच्या मनातलं सगळं ऐकलं असावं.
तो तसाच सड्या पण शरारती नजरेने म्हणतो, ओह, म्हणजे तू आमच्यासाठी शिक्षा तयार करते? तडपावायची इच्छा आहे का तुला? चालेल, मी मनापासून ती शिक्षा स्वीकारतो. फक्त एवढंच सांगा, शिक्षेमध्ये थोडी गोडी जास्त ठेवावी, बाकीचं मी पाहून घेईन. असं म्हणत प्रथम आपली नजर माहिरावरून हटवून राघवकडे वळतो आणि म्हणतो, हिला काय तयार करायचंय, ही तर अशीच मला चालते या साध्या रूपातही. हे ऐकून प्रथम जवळ उभा असलेला समीर त्याच्याकडे येतो आणि मिश्किलपणे म्हणतो, हो ना, आता का तुम्ही थांबणार भाऊ? माहिराजी, तुम्ही त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा आणि सांगा, तुमची काय इच्छा आहे? तुम्हाला आमचा भाऊ असं साधाच चालतो का, की तुम्हाला तो नवरदेवाच्या रूपातच हवा आहे? समीरचं हे बोलणं ऐकून माहिराचे गाल गुलाबी होतात आणि ओठांवर लाजरं हास्य येतं. ती नजर वर करून समीरकडे पाहते आणि हलक्याच आवाजात म्हणते, हो, मलाही हे असेच स्वीकार आहेत. हे ऐकताच समीर आणि प्रथमच्या ओठांवर असू उमटलं. तर दुसरीकडे राघव क्षणभर काहीतरी विचार करत माहिराकडे बघतो आणि बनावट रागाने म्हणतो, तसं साली साहिबा, आम्ही तुमच्यावर रागावलो आहोत. म्हणजे तुम्ही आमच्या मित्राला गुपचूप पसंत केलं, त्याच्यावर बेपन्ना प्रेम केलं आणि होणाऱ्या जिजूला काहीच कळू दिलं नाही. तुम्ही तर फारच छुपे रुस्तम निघालात. आता तर मी तुमच्याशी बोलणारच नाही. असं म्हणत राघव चेहरा दुसरीकडे वळवून दडपलेल्या हसण्यासह उभा राहतो. त्यावर माहिरा त्याच्यासमोर येते. निरागसतेने दोन्ही कान पकडते आणि हळूच म्हणते, सॉरी जीजू, आम्ही तुम्हाला पक्का प्रॉमिस करतो की पुढे कधीही आमच्या मनातलं काहीही लपवणार नाही. हे ऐकून राघव हसतो आणि तिचे दोन्ही हात खाली करत प्रेमाने म्हणतो, आमची इतकी ताकद कुठे की. असं म्हणून प्रथमकडे पाहतो आणि मग माहिराला म्हणतो, आता SP प्रथम राठोड यांची होणारी बायको नाराज झाली तर आम्हाला जेलमध्ये नाही जावं लागणार का? असं म्हणत राघव खट्याळपणे हसतो. तर प्रथम त्याच्याकडे रागाने पाहतो. राघव लगेच विषय बदलत म्हणतो, पण एक गोष्ट नक्की सांगतो, तुझ्या पसंतीचं कौतुक करावंच लागेल. खरंच खूपच छान निवड केलीस. मला खूप आनंद होतोय की माझ्या मित्राला तू आयुष्यसाथी म्हणून निवडलं. माझा मित्र खूपच गोड आहे आणि तो तुझ्यावर खूप प्रेम करतो. मला पूर्ण विश्वास आहे त्याच्यावर. तो तुझ्या सगळ्या आनंदाची काळजी घेईन. हे ऐकून माहिरा क्षणभर प्रथमकडे बघून आपली नजर खाली झुकवते. सगळे गप्पा मारत असताना मन्नत माहिराला तयार करायला वर घेऊन जाते. सुमारे अर्धा तासानंतर प्रथम आणि माहिरा मंडपात एकत्र बसलेले असतात आणि पंडितजी मंत्रोच्चार करत असतात. काही वेळातच त्यांचा विवाह संपन्न होतो. सगळे आनंदात जल्लोष करतात आणि धमाल मस्ती सुरू होते. प्रथम आणि माहिरा मंडपातून बाहेर येऊन वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद घेतात. त्यांच्या लग्नाने सगळे खुश होते. पण आपल्या अविनाश बाबूंचं लक्ष मन्नतकडे होतं, जिच्या चेहऱ्यावरच्या भावनांचा तो अंदाज घेण्याचा प्रयत्न करत होता. तर दुसऱ्या बाजूला समीर कृशाचा हात आपल्या हातात धरून तिच्याकडे बघत होता.
कृषा त्याचा हात सोडण्याचा प्रयत्न करते. त्यावर समीर हात घट्ट धरून सभागृहात नजर फिरवतो. सर्वांना गप्पा मारताना पाहून तो कृषाकडे झुकतो आणि तिच्या कानाजवळ थंड लहेजात म्हणतो, हे गुस्ताखी करू नकोस. अजून फक्त हात पकडला आहे, ओठांवर ठेवायला मला वेळ लागणार नाही. समीरच्या इतक्या जवळ आल्याने कृषाच्या श्वासोच्छ्वासाचा वेग वाढतो. शरीर थरथरते. तिच्या धपापणाऱ्या श्वासांचा आवाज ऐकून समीर हलकेच हसतो आणि मग खट्याळपणाने म्हणतो, माझ्या थोड्याशा जवळ येण्यानेच तुझं हे हाल आहे, तर विचार कर जेव्हा तू माझ्या कुशीत येशील तेव्हा स्वतःला कसं सावरशील? हे ऐकून कृषा खोल श्वास घेते. तिचं हृदय जोरात धडधडतं. ती समीरकडे नजर उचलून बघते. खूप तडपवलात तुम्ही, आता माझी वेळ आहे तुम्हाला तडपवायची. हे ऐकून समीर एक भुवई उचलून म्हणतो, ही वेळ ठरवेल की तडपणार कोण आणि वितळणार कोण. थोडा संयम ठेव. जेव्हा माझ्या शरीराचा सुवास तुझ्या शरीरात असा मिसळेल की माझ्याशिवाय एक क्षणही काढणं अशक्य होईल. अजून तू मोकळी आहेस म्हणून खुश आहेस, पण माझ्या मिठीत आल्यानंतर ती मोकळीक संपेल. प्रतीक्षा कर आपल्या मिलनाच्या रात्रीची, ज्यानंतर तुझ्या श्वासांवर ताबा ठेवणं अशक्य होईल. असं म्हणत समीरच्या ओठांवरचं खट्टाळ हसू अधिक खोल होतं. त्याचं बोलणं ऐकून कृषा घाबरते, डोळे बंद करते आणि मनात म्हणते, केवळ काही क्षण तुम्ही मला बघता तेव्हाच मी बेचैन होते, मग तुमच्या शरीराचा सुगंध कसा सहन करू? असं म्हणत कृषा हळूच डोळे उघडते आणि समीरकडे पाहते, जो तिच्याकडेच बघत असतो. कृषा खोल नजरांनी समीरच्या डोळ्यात पाहते, जिथे तिला अगाध प्रेम स्पष्ट दिसतं. थंड डोळ्यातलं ते प्रेम जे आता एक नशा झालं होतं. तो न पापणी लवलवता तिच्याकडे पाहत होता. इतक्यात एक आवाज येतो, असं नजरेनं वार करणं थांबवा आणि स्वतःला बेसब्र होण्यापासून थांबवा, कारण अजून खूप वेळ आहे अशा खोल नजरेच्या मिलनाला. मन्नत त्यांच्याकडे पाहून खट्याळपणे म्हणते, ज्यावर दोघंही गोंधळून जातात. समीर पटकन कृषाचा हात सोडतो आणि इकडे तिकडे पाहू लागतो. मन्नत हसत हसत त्यांच्याजवळ येते आणि दोघांच्या मध्ये बसते. ती क्षणभर समीरकडे पाहते, ज्याने चेहरा दुसरीकडे वळवला होता. तर कृषा स्वतःच्या धडधडत्या श्वासांवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत होती. कृषाची अवस्था पाहून मन्नतच्या ओठांवर एक खोडकर हसू उमटले. ती हळूच कृषाच्या जवळ झुकते आणि तिच्या कानात हळूच म्हणते, आता तरी स्वतःला सावरू शकतेस, पण नंतर पुन्हा ही अवस्था होणारच आहे. तर का नाही ही सावरायची धडपड थांबवतेस आणि पुढच्या क्षणांचा विचार करतेस, जेव्हा प्रेमाशी संपूर्ण हक्कानं सामना होईल. वाट बघ त्या रात्रीची, जी आता फार दूर नाही, जेव्हा तू तुझ्या प्रियकराच्या मिठीत असशील. असं म्हणत मन्नत हसते. तिचं बोलणं ऐकून कृषा लाजून लाजून लाल होते. तिचे हातपाय थंड होतात आणि श्वास खोल खोल होऊ लागतो. समीरचं नाव ऐकताच ती थरथर कापू लागते. तेवढ्यात समीर चेहरा फिरवून कृषाकडे बघतो, जी जोरजोराने श्वास घेत होती आणि मन्नत तिच्याकडे खोडकर हसत पाहत असते. हे पाहून समीर आपल्या जागेवरून उठतो आणि म्हणतो, तुम्ही दोघी गप्पा मारा, मी थोड्या वेळात येतो. हे ऐकून मन्नत म्हणते, हो जा, कदाचित तुझ्या जाण्याने तिचे श्वास थोडे स्थिर होतील जे तू अस्थिर केलेस. यावर समीर एक नजर कृषाकडे टाकतो आणि हलकं हसत निघून जातो. आता मन्नत कृषाला अजून जास्त चिडवू लागते. समीर थोड्या अंतरावर जाऊन थांबतो आणि मग परत मागे वळून कृषाकडे पाहून म्हणतो, असंच काही नव्हतं की मी तुझे श्वास अस्थिर करावेत, ते तर माझ्या शब्दांनी आणि जवळ येण्यानेच झाले. आणि मन्नत, माझ्या नावावरून माझ्या प्रेमाला जास्त चिडवू नकोस, नाहीतर माझी नाजूक कृषा बेचैन होऊन वितळून जाईल आणि तिला सावरावं लागेल मलाच. असं म्हणत समीर तिथून निघून जातो. सुमारे तासाभरानंतर विदाईचा क्षण येतो. माहिरा आणि इशिका आपल्या आईच्या छातीशी बिलकुल रडत होत्या, तर दुसऱ्या बाजूला कृषा प्रथमच्या छातीशी लावून रडत होती. प्रथम स्वतःला रडणं थांबवायचा प्रयत्न करत होता, पण त्याच्या डोळ्यांतून अश्रू गळायला लागले. कृषाशिवाय त्याचं कोणीच नव्हतं आणि आज तीही त्याच्यापासून दूर जात होती. तो तिला घट्ट मिठीत घेत प्रेमानं तिचं डोकं कुरवाळत होता. तेवढ्यात कृषा प्रथमपासून थोडी दूर होत म्हणते, तुम्ही विसरून तर जाणार नाही ना तुमच्या किट्टूला? हे ऐकून प्रथम हलकीशी वेदनायुक्त हसू करत म्हणतो, पागल आहेस का? तुला विसरलो तर जगू कसा? तू तर माझं संपूर्ण जग आहेस. आपलं जग कोणी विसरतं का गं? हे ऐकून कृषाच्या डोळ्यांतून अश्रू व्हायला लागतात. प्रथम ते अलगद पुसतो आणि तिला रडू नको असं हावभावानं सांगतो, ज्यावर ती पुन्हा त्याच्या मिठीत शिरते. इथे माहिरा आणि इशिका शिखाजींच्या मिठीतून दूर होतात. तेव्हा माहिरा हुंदका देत म्हणते, मी तुमच्याशिवाय राहू शकणार नाही आई. मला कुठेही जायचं नाही. मला इथेच तुमच्याजवळ राहायचं आहे. तिथं तुमच्याशिवाय मन कुठं लागणार माझं? हे ऐकून शिखाजी समोर उभ्या असलेल्या प्रथमकडे एक नजर टाकून खोडकरपणे म्हणतात, तुझं मन तर तिथं लागेलच, कारण प्रथम बेटा तुझ्यासोबत आहे. पण आमचं काय? आता हे घर तर आम्हाला खायला उठेल. असं म्हणत त्या खोडकरपणे हसतात आणि त्यांचं बोलणं ऐकून माहिरा लाजून नजर खाली झुकवते. तेवढ्यात शिखाजी इशिकाकडे पाहत म्हणतात, तू आपल्या लहान बहिणीची काळजी घे आणि आमची फार चिंता करू नकोस. हे ऐकून इशी माहिराकडे पाहते आणि मग अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी शिखाजींकडे पाहत म्हणते, कशी नाही करू आई तुमची चिंता? आम्ही आणि भाऊ यांच्याशिवाय तुमचं आहे तरी कोण? आणि आता आम्हीही तुमच्यापासून दूर चाललोय, म्हणून तुमची काळजी लागूनच राहील ना? हे ऐकून शिखाजी प्रेमाने इशिका आणि माहिराच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणतात, तुम्ही दोघी बहिणी बहुतेक विसरत आहात की या घरात तुमच्याशिवाय अजून एक मुलगी आहे, जी स्वतःपेक्षा जास्त माझी काळजी घेते. आता फक्त तिचं कायमचं इथे राहणं बाकी आहे आणि ते तेव्हाच शक्य होईल जेव्हा ती या घराची सून होईल. हे ऐकून इशिका आणि माहिरा आश्चर्याने शिखाजींकडे पाहतात. त्यावर त्या हलकसं डोळे मिचकावत म्हणतात, हो माझ्या मुलींनो, बरोबर ऐकलत. या घराची सून तर माझी मन्नूच होणार, काहीही झालं तरी. यावर माहिरा अविनाशबद्दल विचार करत म्हणते, पण आई, भाऊ हे मान्य करतील का? हे ऐकून शिखाजी एक क्षण विचारात पडून मग म्हणतात, ते सगळं माझ्यावर सोडा आणि फक्त आपल्या भावाच्या लग्नाची वाट बघा. हे ऐकून इशी आणि माहिरा आनंदानं शिखाजीला मिठी मारत एक सुरात म्हणतात, आम्ही वाट बघू त्या दिवसाची आई. असं म्हणत त्या दोघी शिखाजींपासून बाजूला होतात. ते पाहून शिखाजी म्हणतात, आता तुम्ही दोघी जा आणि तुमच्या भावाला भेटा. हे ऐकताच त्या दोघी हसत हसत अविनाशकडे जातात. अविनाश कोणाशी तरी बोलत असतो तेव्हा त्याची नजर इशिका आणि माहिरावर जाते. त्यावर तो समोर उभ्या असलेल्या व्यक्तीला म्हणतो, आपण 2 मिनिट थांबा, मी लगेच येतो. असं म्हणत तो तिथून निघून माहिरा आणि इशिकाकडे येतो. ते पाहताच त्या दोघी पटकन त्याच्या मिठीत शिरून रडू लागतात. हे पाहून अविनाश हलकसं हसतो आणि एकामागून एक दोघींना कपाळावर किस करत आपल्या छातीशी घट्ट धरतो. दोघीही सिसक्यांनी रडत राहतात. थोड्या वेळाने अविनाश दोघींना अलग करत पाहतो. त्या अजूनही सिसक्यांनी रडत असतात. हे पाहून डोळ्यात थोडी नमी घेऊन तो म्हणतो, तुम्हाला माहीत आहे ना मी तुम्हा दोघींना रडताना पाहू शकत नाही. यावर माहिरा स्वतःला सावरत थरथरत्या आवाजात म्हणते, माहिती आहे भाऊ, पण आम्ही कधीच तुमच्यापासून दूर नव्हतो आणि आता अचानक दूर जातोय तर. असं म्हणताना माहिराचा गळा भरून येतो आणि अश्रू वाहू लागतात. हे पाहून अविनाश स्वतःला सावरतो आणि पुन्हा एकदा त्या दोघींना आपल्या मिठीत घेतो. थोड्या वेळाने तो त्यांना अलग करत प्रेमाने म्हणतो, माझ्या बहिणी रडताना नाहीत, हसत खेळत खूप छान वाटतात. तुम्ही दोघी जेव्हा आनंदात असता तेव्हा तुमच्या या भावालाही खूप आनंद मिळतो, म्हणून हसत राहा. यावर माहिरा क्षणभर त्याच्या चेहऱ्याकडे पाहत हळूच म्हणते, आणि तुम्हीही आम्हाला हसताना छान वाटता. जेव्हा तुमच्या ओठांवर हसू असतं तेव्हा आमचा आनंद दुप्पट होतो भाऊ. पण असं म्हणत माहिरा अचानक थांबते. त्यावर इशिका माहिराकडे एक नजर टाकते आणि अविनाशचा हात हातात घेत प्रेमाने म्हणते, शांत राहायचा हक्क तुम्हालाही आहे भाऊ, आणि आम्हाला हे पण माहिती आहे की तुमचं खरं सुख कुठे आहे, पण माहीत नाही का तुम्ही त्या सुखाला स्वतःपासून दूर करताय. हे समजूनही की ती मुलगी तुमच्यावर प्रेम करते. तेवढ्यात माहिरा पण आपला हात अविनाशच्या हातावर ठेवत म्हणते, दीदी अगदी बरोबर म्हणते भाऊ, आम्हाला माहिती आहे की तुम्ही तिला खूप प्रेम करता पण कधी दाखवत नाही, फक्त हट्ट धरलाय तिला स्वतःपासून दूर करण्याचा. असं म्हणत माहिरा शांत होते. तेवढ्यात इशी पुन्हा म्हणते, का नाही सोडत तुम्ही हा हट्ट भाऊ? का स्वतःलाही आणि मन्नूलाही त्रास देताय? जेव्हा तुमची भावनाही तिच्यापेक्षा वेगळी नाही आहेत. जितकं ती तुमच्यावर प्रेम करते त्याच्या कितीतरी पटीने तुम्ही तिच्यावर प्रेम करता, मग काही निरर्थक हट्ट की तिला दूर ठेवायचं? दोघींचं बोलणं ऐकून अविनाशच्या चेहऱ्यावरचे भाव बदलतात. तो आश्चर्यचकित होतो की मन्नत त्याच्यावर प्रेम करते. एका क्षणासाठी त्याला विश्वासच बसत नाही की त्याच्या बहिणी जे बोलतायत ते खरं आहे की त्याने काही चुकून ऐकलं.
तेवढ्यात अचानक त्याच्या मनात मन्नतचे ते सगळे शब्द येतात जे काही दिवसांपूर्वी तिने त्याच्यासमोर बोलले होते. ते आठवून त्याच्या डोळ्यात हलकी नमी येते. ते विचार करत तो मनातच म्हणतो, म्हणजे त्या दिवशी मन्नूने जे काही सांगितलं ते सगळं माझ्यासाठी होतं? जिच्यावरती प्रेम करते तो दुसरा कोणी नाही तर मीच आहे. त्या दिवशी तिने तिच्या प्रेमाची कबुली दिली होती आणि मी मूर्ख काहीच समजून नाही शकलो. एकीकडे मी प्रेमाचा दावा करतो आणि दुसरीकडे तिचं प्रेम समजूनच घेत नाही. हे कसलं प्रेम आहे माझं? फक्त या गैरसमजात होतो की ती कुणा दुसऱ्यावर प्रेम करते. तेवढ्यात माहिराची हळूसा आवाज येतो, ती मरणाला तयार होईल पण तुमच्याशिवाय राहू शकणार नाही भाऊ. हे ऐकून अविनाश भानावर येतो आणि तिच्या बोलण्याकडे लक्ष देतो. पुढच्या क्षणी तो विषय बदलत म्हणतो, तुम्ही दोघे आईकडे जा, मला थोडं काम आहे, मी थोड्याच वेळात येतो. असं म्हणत अविनाश तिथून निघून जातो आणि इशी व माहिरा अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी त्याला जाताना पाहत राहतात. तेवढ्यात माहिरा मनातच विचार करते, स्वतःपासून तिला दूर करून तुम्हीच तिला त्रास देताय भाऊ. आणखी मनातच म्हणते, प्लीज भाऊ, स्वतःपासून तिला दूर करू नका, ती खरंच मरणार तुमच्याशिवाय. असं म्हणत इशी माहिराकडे पाहते, जी अजूनही अविनाशच्या जाण्याच्या दिशेकडे पाहत असते. तेवढ्यात माहिरा स्वतःला सावरून इशिकाकडे पाहते आणि हळूच म्हणते, चला दी. त्यावर इशी मान हलवून होकार देते आणि दोघी पुन्हा शिकाजींकडे परत येतात आणि पुन्हा एकदा त्यांना मिठी मारून रडायला लागतात. त्यावर शिखाजी प्रेमाने त्यांच्या डोक्यावरून हात फिरवत त्यांना शांत होण्यास सांगतात. तेवढ्यात मन्नत तिथे येते आणि माहिरा आणि इशीला रडताना पाहून त्यांना थोडंसं चिडवते. आता दोघीही रडणं बंद करा आणि आनंदानं तुमच्या घरी निघा. हे ऐकून माहिरा आणि इशी मन्नतकडे पाहतात आणि पुढच्या क्षणी तिला मिठी मारतात. त्यावर मन्नत हलक्याशा ओलसर डोळ्यांनी एक हात माहिराच्या पाठीवर आणि दुसरा हात इशीच्या पाठीवर ठेवून त्यांना शांत करण्याचा प्रयत्न करते. थोड्या वेळाने मन्नत त्यांना अलग करत त्यांच्या गालांवरचे अश्रू पुसते आणि मान हलवून त्यांना नाही रडण्याचा इशारा करते. त्यावर माहिरा आणि इशी गप्प होऊन मन्नतकडे पाहतात. तेवढ्यात मन्नत काहीतरी विचार करत त्यांना चिडवत म्हणते, मला सगळं माहिती आहे. तुम्ही हे रडण्याचं नाटक फक्त यासाठी करत आहात की सगळ्यांना वाटावं की तुम्हाला इथून जाणं खूप त्रासदायक वाटतंय, पण खरं तर तसंच काही नाही. पहा, तिथं पोचल्यानंतर तुम्हाला कोणाची आठवण येणारही नाही, कारण तुमच्या नजरेसमोर फक्त राघवजी आणि प्रथमजी असणार आहेत. असं म्हणत मन्नत शिकाजींकडे पाहते आणि पुन्हा म्हणते, बोला ना आई, मी बरोबर बोलले ना? असं म्हणत मन्नत खट्टाळपणे हसते. त्यावर माहिरा आणि इशी तिला रागाने बघतात. माहिरा तिला म्हणते, जेव्हा तुझी वेळ येईल तेव्हा आम्हीही तुला असंच चिडवणार आहोत, बघ तेव्हा काय अवस्था होते तुझी. हे ऐकताच मन्नतच्या नजरेसमोर अविनाशचा चेहरा तरळतो आणि ती फिकी हसत म्हणते, असं काही होणं अशक्य आहे. त्यावर माहिरा म्हणते, अशक्याला शक्य व्हायला वेळ लागत नाही मन्नू, फक्त बघत जा पुढे काय होतं. काय माहिती तुझ्या स्वप्नातल्या राजकुमाराशी तुझी भेट अगदी अधिकाराने होईल. नजरा नजरात मिसळतील, हृदयात खळबळ होईल आणि तू त्याच्या मनाची राणी होशील. हे ऐकून मन्नत माहिराकडे रागाने पाहत म्हणते, आता माझं सोड आणि तुझ्या राजकुमाराकडे लक्ष दे. किती काळ झाला बिचारा तुला चोरून पाहतोय, पण तू त्याच्याकडे बघायलाही तयार नाहीस. एकदा तरी डोळे उघडून त्याचं दर्शन घे. हे ऐकत माहिरा लाजते आणि इकडे तिकडे बघायला लागते. तेवढ्यात तिची नजर समोर उभ्या असलेल्या प्रथमवर पडते, जो केव्हाच तिच्याकडे पाहत असतो. माहिरा आणि प्रथमची नजर जशी एकमेकांशी भिडते तसं दोघांचं हृदय जोरात धडकू लागतं आणि नजर एकमेकांमध्ये गुंतून जाते. मन्नत जी माहिराकडेच बघत असते ती तिच्या नजरेचा मागोवा घेत समोर पाहते आणि प्रथमला तिथं उभा पाहून तिच्या ओठांवर एक खट्याळ हास्य उमटतं. ती माहिराकडे झुकून हळूच तिच्या कानात म्हणते, दुरून नजरेची तहान मिटत नाही मिहू, उलट ती वाढतच जाते. त्यांच्या नजरा थांबतील आणि बेचैन होतील हे तर ठरलेलं आहे, पण त्यांची ही गुंतागुंत तेव्हाच सुटेल जेव्हा तू तुझ्या मेहबूबच्या जवळ असशील, जेव्हा तू त्याच्या छातीवर डोकं ठेवून हक्कानं शांत झोपू शकशील. सध्या तरी स्वतःला सावरून ठेव, नाहीतर चुकून जर सगळ्यांच्या नजरेत आलीस तर स्वतःला सावरणं कठीण होईल. असं म्हणत मन्नतचं खटाळ हास्य अजून खोल होतं. तर मन्नतच्या बोलण्यावर माहिरा घाईघाईने प्रथमकडून नजर हटवते. त्यावर प्रथमच्या ओठांवर एक सौम्य हसू उमटतं आणि तोही काही क्षण माहिराकडे बघून नजर वळवतो. थोड्याच वेळात इशी आणि माहिराची भावूक विदाई होते आणि त्या आनंदानं त्यांच्या नव्या आयुष्याच्या प्रवासावर निघतात. त्यानंतर काही नातेवाईकही त्यांच्या घराकडे परतू लागतात. तेवढ्यात शिखाजी मन्नतला म्हणतात, मन्नू बेटा, तूही जाऊन थोडी विश्रांती घे. हे ऐकून मन्नतच्या डोळ्यात ओलावा येतो. ती शिखाजींना म्हणते, थोड्या वेळात मीही जाईन आई. हे ऐकून शिखाजी एक क्षण मन्नतकडे लक्षपूर्वक पाहतात आणि थोड्याशा रागाने म्हणतात, तू कुठेही जाणार नाहीस, इथेच माझ्याजवळ राहशील, समजलीस का? हे ऐकून मन्नत पुन्हा म्हणते, पण आई, मला जाणं गरजेचं आहे, तिथं माझं. शिखाजी मध्येच थोड्या कठोर स्वरात म्हणतात, मी म्हटलं ना तू कुठेही जाणार नाहीस म्हणजे नाही, ह्याच्यावर विषय संपला. असं म्हणत शिखाजी तिथून निघून जातात आणि मन्नत ओलसर डोळ्यांनी त्यांना जाताना बघत राहते. थोड्या वेळाने मन्नत वर जिन्याकडे जाते. तेव्हाच अविनाश बाहेरून येतो आणि त्याची नजर थेट जिन्यावर जात असलेल्या मन्नतकडे जाते. मन्नत डोळ्यातले अश्रू पुसताना पाहून तो अस्वस्थ होतो आणि तिच्याकडे एकटक पाहत राहतो. मग मन्नत आपल्या खोलीत जाऊन दरवाजा बंद करते. हे पाहून अविनाश हलक्याच आवाजात पण वेदनेने म्हणतो, स्वतःपासून तुला दूर करून स्वतःलाही शिक्षा दिली आणि तुलाही. पण आता नाही मन्नू, उद्या सकाळी असं काही होईल ज्याचा तू स्वप्नातही विचार केला नसेल. असं म्हणतच अविनाश आपल्या खोलीकडे निघतो. तेवढ्यात शिखाजी त्याला थांबवत म्हणतात, अवी थांब. शब्द ऐकून अविनाश थांबतो आणि समोर पाहतो. शिखाजी त्याच्याजवळ येऊन थोडंसं रागावत म्हणतात, तू सकाळपासून काही खाल्लं नाहीस. आता माझ्यासोबत चल आणि जेवून घे, मग जाऊन विश्रांती घे. हे ऐकून अविनाश थोडंसं हसत म्हणतो, आई तुम्ही काय एवढं काळजी करताय? मला भूक लागली असती तर मी जेवलो असतो. थोडा वेळ थांबून तो पुन्हा म्हणतो, माझ्या दोन्ही बहिणी आनंदाने त्यांच्या घरी पोहोचल्यात. तेवढ्यात शिखाजी मध्येच म्हणतात, नाही तर कायमच्यासाठी त्यांच्या हातचं जेवण खात होतास ना अभि? हे ऐकून अविनाशचे डोळे थोडेसे पाणावतात. तो स्वतःला सावरत म्हणतो, ते तर अजूनही मी खाऊ शकतो, फक्त थोडा वेळ वाट पाहावी लागेल त्यांच्या परत येण्याची. आता तुम्ही जा आणि विश्रांती घ्या. मला भूक लागली तर मी किचनमधून काहीतरी घेईन. असं म्हणत अविनाश आपल्या खोलीकडे जातो. शिखाजी एक क्षण काळजीने त्याच्याकडे पाहून मग त्यांच्या खोलीकडे वळतात. दुसरीकडे मन्नत, जी शिखाजीला औषध द्यायला खाली येत होती, अविनाशचे शब्द ऐकून थांबते. ती एक नजर अविनाशकडे टाकते आणि मग शिखाजींच्या खोलीत प्रवेश करते. शिखाजी तिला पाहून प्रेमाने म्हणतात, अरे मन्नू, तू अजून झोपली नाहीस का? मन्नत जवळ येत म्हणते, झोपायलाच चालली होती आई, पण आधी तुम्हाला औषध द्यायला आले, कारण तुम्ही तर विसरूनच जाता. असं म्हणत मन्नत बेडवर बसते आणि पुन्हा म्हणते, चला लवकर औषध घ्या आणि मग विश्रांती घ्या. मन्नत टेबलवरून पाण्याचा ग्लास घेऊन शिखाजींना देते आणि ड्रॉवरमधून त्यांचं औषध काढून त्यांच्या हातावर ठेवते. शिखाजी तिच्याकडे प्रेमाने पाहून हसतात आणि औषध घेतात. मग मन्नत त्यांच्या हातून ग्लास घेऊन परत टेबलवर ठेवते आणि त्यांना बेडवर झोपायला सांगते. शिखाजी काहीही न विचारता शांतपणे झोपतात आणि मन्नत त्यांच्या पायांची मौसूद मालिश करू लागते. थकव्यामुळे थोड्याच वेळात शिखाजी झोपी जातात. मन्नत त्यांच्याकडे एक नजर टाकते आणि मग हळूच बेडवरून उठून खोलीची लाईट बंद करून बाहेर येते आणि किचनकडे वळते. इकडे अर्ध्या रस्त्यात कृषा समीरच्या खांद्यावर डोके ठेवून शांत झोपली होती, तर समीर तिचे दोन्ही हात आपल्या हातात धरून प्रेमाने तिच्याकडे बघत होता. पुढे ड्रायव्हिंग सीटवर राघव आणि त्याच्या बाजूला इशिका बसले होते. त्यांच्या मागे प्रथमची कार होती. माहिरा देखील प्रथमच्या खांद्यावर डोके ठेवून डोळे बंद करून झोपली होती. प्रथम मधूनच तिच्याकडे पाहून हसत असे. सुमारे तासाभराने दोन्ही कार प्रथमच्या घरासमोर थांबतात. राघव कारमधून उतरतो आणि प्रथमकडे वळतो. तितक्यात समीर कृषाकडे पाहून हळूच म्हणतो, कृषा बाळा उठ. आवाज ऐकून कृषा डोळे उघडते आणि समीरकडे पाहते. तेव्हा समीर म्हणतो, पाहिलंस का, आपलं घर आलंय. आता तू तुझ्या भाऊ बहिणीचं स्वागत कर, मी थोड्या वेळाने तुला घेऊन जाईन. हे ऐकून कृषा एक क्षण घराकडे पाहते आणि आनंदाने उजळून जाते. ती समीरकडे पाहते, त्याच्या गालावर एक किस करते आणि त्याला प्रेमाने मिठी मारते. तिचा आनंद पाहून समीर हसतो. तितक्यात कृषा थोडी दूर होत म्हणते, तुला माहिती आहे का तू किती गोंडस आहेस? हे ऐकून समीर तिच्या डोळ्यात पाहून प्रेमाने म्हणतो, हो माहिती आहे, आता जा. हे ऐकून कृषा मान हलवत कारमधून उतरते आणि तिच्या लेहंग्याची घडी सांभाळत पुढे जाते. तोपर्यंत प्रथम आणि माहिरा देखील कारमधून उतरतात. कृषा एक नजर त्यांच्याकडे पाहते आणि घराकडे वळते. कृषा जशी दारावर पोहोचते तशी घरातला नजारा पाहून थक्क होते. सगळं घर सजवलं गेलेलं असतं. दाराच्या उंबऱ्यावर तांदळाने भरलेला एक कलश ठेवला जातो आणि थोड्याच अंतरावर एक मोठं ताट असतं ज्यात भरपूर लाल सिंदूर मिसळलेलं असतं. तेवढ्यात किचनमधून सरिताजी पूजा थाळी हातात घेऊन बाहेर येतात आणि समोर उभ्या असलेल्या कृषाकडे पाहून हसत म्हणतात, तू बहीण आहेस आणि मी तुझी आई, मग आपल्या सुनबाईचं स्वागत आम्ही कसं नाही करणार? तुझ्या येण्याआधीच आम्ही सगळ्या तयाऱ्या करून ठेवल्या आहेत, आता तुला काहीच करायची गरज नाही. तेवढ्यात दुसऱ्या बाजूने निखिल आणि निर्भय येतात. निखिल म्हणतो, समीर म्हणत होता की तो आपल्या बायकोला नेहमी आनंदी ठेवू इच्छितो आणि तुझा आनंद तुझ्या भावाच्या स्वागतात होता, म्हणून आम्ही आंटीच्या मदतीला आलो. तेवढ्यात अमन येतो आणि म्हणतो, आणि तू तर ती आहेस जिला आमचा मित्र खूप प्रेम करतो, तुला आनंदी ठेवणं आमचं कर्तव्य आहे वहिनी. हे ऐकून कृषा त्याच्याकडे बघून चेहरा वाकवते आणि म्हणते, प्लीज अमन, मला माझ्या नावानेच बोलव, आपली मैत्री आधीची आहे, त्यामुळे तू मला माझ्या नावानेच बोलव. ते ऐकून अमन हसत म्हणतो, सॉरी, पण आता मी तुला फक्त वहिनीच म्हणणार, मग तुला ते आवडले किंवा नाही. तेवढ्यात निखिलही अमनच्या म्हणण्याला सहमती दर्शवत म्हणतो, तू आधी आमची मैत्रीण होतीस, पण आता आमची वहिनी झाली आहेस. तू काहीही म्हण, आम्ही तुला वहिनीच म्हणू. दोघंही हसत बोलतात. तेवढ्यात निर्भय कृषाकडे पाहून म्हणतो, सॉरी, पण मी तुला पूर्वीसारखंच पांढरी चुडेलच म्हणणार, मग समीर समोरच का नाही बोलावं लागलं तरीही. हे ऐकताच कृषा रागाने निर्भयकडे तिरकस नजर टाकते आणि म्हणते, तुला तर मी आता सोडणार नाही. असं म्हणत कृषा तिचा लेहंगा थोडा वर उचलते आणि निर्भयकडे धाव घेते. तेवढ्यात निर्भयही जोरात पडू लागतो आणि कृषा त्याच्या मागे धावते. हे पाहून अमन, निखिल आणि सरिताजी हसतात. निखिल समोर त्या दोघांकडे पाहत म्हणतो, हे दोघं कधीच सुधारणार नाहीत. अमनही हसतच म्हणतो, हो हे मात्र खरं आहे. असं म्हणत अमन निर्भय आणि कृषाकडे पाहतो आणि मग थोडा गंभीर होत म्हणतो, पाहिलंस का तू, तो कसा सामान्यपणे वागत आहे? हे ऐकून निखिलच्या चेहऱ्यावरचं हास्य मावळतं आणि तो हळूच म्हणतो, हो माहिती आहे, कृषासाठी त्याचे एकतर्फी प्रेम किती खोल आहे, पण कृषा तर फक्त समीरवरच प्रेम करते. तिने कधीच निर्भयला मित्रापलीकडे काही मानलं नाही. हे ऐकून अमन शांतपणे म्हणतो, खरंच खूप खोल आहे त्यांचं प्रेम, म्हणूनच त्याने कधी कृषाला आपल्या मनातलं सांगितलं नाही आणि या लग्नाला अडवायचाही प्रयत्न केला नाही. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागात. धन्यवाद.